इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुर हैद्राबाद महामार्गावर दोड्डी फाट्याजवळ एस टी क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल शून्य पाचशे त्रेपन्न याने दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तसेच बसमधील प्रवासीही जखमी झाले आहेत. या अपघातात प्रदीप सोमवंशी राहणार शेळगी परिसर या दुचाकी चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर सतीश सोमवंशी हा जखमी झाला. हैदराबाद रोडवरून सोलापूरकडे एस टी बस येत होती. एस टीमध्ये जवळपास तीस ते पस्तीस प्रवासी होते. हैदराबाद सोलापूर महामार्गावरील दोड्डी फाट्याजवळ समोर जाणाऱ्या दुचाकीला एस टीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालक ठार झाला असून दुसरा एक जण जखमी झाला आहे. या घटनेत बसमधील प्रवासी देखील जखमी झाले असून या दरम्यान हैदराबाद व सोलापूरकडे येणारी दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी पोलीस पोहोचले. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत पंचनामा सुरू असल्यामुळे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. जिल्ह्यातून जाणारे महामार्गावरील रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण रात्री वाढत असून नुकताच काही दिवसांपूर्वी बलकर एका गॅरेजमध्ये घुसल्याने अनेकांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जण गंभीर जखमी झाले होते. याच महामार्गावर याच दोड्डी फाट्यापासून ते हैदराबाद रोडवरील मार्केट यार्ड परिसरात मागील आठवड्याभरात पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल होण्याची नागरिकांमधून मागणी होत आहे.